माझा फोन नंबर त्या हॉस्पिटलमध्ये असल्या तरी माझं उचलते, ते कुठल्या गाडीत चालल्या असेल तरी चांगले आहेत. ते काल रडणं बघून, त्यांच्या जीवनात ते दाजी एवढं देव माणूस कुणी नाही. प्रत्येक तर कोमलताईची अवस्था आणि ती दाजीची अवस्था बघून मला फोनवर मी काय ती व्हिडिओ अपलोड. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा भांडणं बघा, तिचं कंगी करायचं म्हणजे
मुझे करते.
हां मच्छर काठी ती क्लेचर लावायचं. ती पिलू म्हणते मी कंगी करते तुझीच दे, तर कंगी करणा झाले. एक मिनिट, तुम्हाला आज मला खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे कोमलताईंबद्दल. बघा किसऱ्या माझं ना राहू दे, माझं राहू दे, थांबा. तर चला नाश्ता करायला बसलेला, नाश्ता झालेला आहे. आणि हे का नाश्ता म्हणजे चहा आणि बिस्किट घेतलेला आहे. तर आज आपण कोमलताईबद्दल बोलू चार शब्द. कोमलताईची माझी कशी ओळख झाली, दाजींची तब्येत कशी आहे आणि नवऱ्याशिवाय जीवनात काही कोण कोणाचं नसतं हे खरंच आहे, माझ्यावरूनच मला कळतं. त्यासाठी मला खूप गरजेचं होतं, कारण तुमचे प्रश्न आहे. मला काल जयश्री मावशीने कमेंट केली, जयो अगं कोमल खूप रडते ग बाळा, तू एक बार बोलून घे. मला माहीत नव्हतं आणि मला आठवण येत होती काल. हां हाँ टोपा बहुत अच्छी लग रही है. हाँ तर वो केचर केचर निकाल दे, गाय बोलून दिल तवा ना गाय. हां केचर काढा इकडे आहे, मी काढून देते. या दाबा, दाबा. टोपा नाही घालायचं, बघितलं का अशी करते. इधर मैं लगा दी टोपा. हाँ डाल, हाँ हाँ उधर ही बैठ के, इधर बैठो, नीचे बैठो. हाँ नाही बघितलं का? बघा तर का नाही मला कमेंट आली जयश्री मावशीची, मला माहीत नव्हतं, ठीक आहे. आणि मला आठवण येत होती, कारण का नाही मला कशी त्यांची ओळख झाली हे सांगते नक्कीच. मी नाही, त्यांनीच ओळख काढलेली आहे माझी, आत पाठवलं. गायू काही समजून देणार झाले. हां अरे दरवाजा बंद कर दे राजा, बंद कर दे, दरवाजा बंद कर. हा ढुमक ढुमक करा. हा साडी साडी पेनो. बघितलं लय दमवते. आता इम्पॉर्टंट बोलायचं आहे मला म्हणून. साडी पेनाव, साडी पेनाव, साडी पेनाव. तर कोमलताईंची माझी कशी ओळख झाली मला का नाही खूप आठवण येत होती मावशींची. जसं काम खूप आहे तुम्हाला माहीत आहे ना, खूप म्हणजे आता साफसफाई चाललेली आहे. एकतर थंडीचा दिवस आहे, हीटर लावलंय म्हणून अशी बसलेली आहे, पण पाण्यात हात घालायला गेलं की असं वाटतं बरफ आहे. तर कुठलंही काम पाण्याबिना होणार नाही आणि पाण्याशिवाय. आणि मी जिथं जाईल तिथं गायू असते, त्यासाठी ना मी कुठलं काम करायचं म्हटलं की हळूहळू चाललेलं आहे. आणि एवढी घाणी घाण तुम्हाला माहीत आहे, तुम्ही प्रत्येक माझी असं कंडिशन बघताय. तर त्यासाठी ना ताईंची माझी बघा एक वर्षाच्या वर झालं ओळख आहे. कशी माझा एक वेळ चॅनल हे झालं होतं का नाही, मी ताईकडून खूप काही शिकलेले आहे. आज जो पण यूट्यूबवर मी अपलोड करते या मला काही माहिती झालेलं आहे तर नुसतं कोमलताईंबद्दल. कोमलताईंचं नाव आहे. काल एका ताईने विचारलेलं, माझं नेट संपलेलं, त्यामुळे मग काल संध्याकाळी व्हिडिओ नाही टाकू शकले. आणि मी किती वेळा फोनवर बोलले हे पण सांगते, काल पण आणि आता पण लावलेला फोन तर नक्की सांगते. तर ताईंचा ना रविदादांना मी कॉल केला होता, माझा पूर्ण चॅनल असं झालेला आहे दादा, बहिणीच्या हातचा आहे, तर माझी अवस्था खूप खराब होती. रविदादांनी का नाही मग कोमलताईला माझा नंबर दिला, कारण कोमलताई अशा व्यक्ती आहेत ना, मी म्हणजे मी कुणाला कॉन्टॅक्ट करू शकत नाही यूट्यूबरला. मी स्पष्ट बोलून टाकते, असं नाही सगळ्यांना नाही, अशा काही यूट्यूबर मी स्पष्ट बोलते आणि मागं पण बोललेले आहे. पण मी असं कोमलताईसारख्या माझ्यावर जसं वाटतं ना आपल्याला करावं, मी तशांना करते. तर मी आज व्हिडिओ, मी आजपर्यंत यूट्यूबर जेवढे पण यूट्यूब आहेत, आता उघडलेले नवीन चॅनल असो, जुने चॅनल असो, मी कधीही कुणाबद्दल पुढं पण बोलणार नाही आणि ह्याच्या आधी पण बोललेली नाही. पण ताईबद्दल खूप गरजेचं होतं. नवरा म्हणजे दुनिया आहे आणि ताईचे दोन्ही पण पायानं माहीत आहे तुम्हाला, दोन्ही पाय नसताना कोमलताई एवढे म्हणजे मला काय शिकवलेलं आहे, तर त्यासाठी मला थांबवलं म्हणजे आतनं दम घुटतंय, मी सांगितले नाही त्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट ही आहे, तर ओळख माझी कशी झाली, तर तिथून आलं फोन आणि मला अचानक आला आणि मला का नाही त्यावेळी खूप म्हणजे ट्रोल पण करत होते सर्व, आणि त्याच्यानंतर का नाही त्रास पण होत होता आणि मी ॲडमिट होती. आणि परत लोकच मला लई फोन करत होतं, माझा नंबर इकडे तिकडे झालेला आणि त्यावेळी मला मदत हवी आहे, मी इथं फसले, मी युपीत आहे, मला मदत कर, नवऱ्यानं मारलं ना, असं मला पिडून काढत होते लोक. तर मी डायरेक्ट त्यांना म्हटलं, माझा नंबर तुम्हाला कोणी कुणी दिला आणि तुम्ही कोण आहे, जसं मला दुसऱ्याला बोलायचं होतं तसं. तर म्हटले अहो ताई मी माझे दोन्ही पाय नाहीत म्हटले, असं मी कोमल बनसोडे, माझं चॅनल आहे, तुम्हाला तुमचे मी व्हिडिओ बघते आणि रवी दादांनी दिलं. म्हटलं ताई तुम्ही दोन्ही पाय नाही म्हटलं की त्याचं चॅनल मी बघतच होते ना. मग माझं तिथं सगळा राग, तिथं माझ्या डोळ्यात पाणी आलं. म्हटलं असली व्यक्ती आपल्यापर्यंत फोन नंबर घेऊन आपल्याला सांगते, तर आपण काय आहे त्यांच्या पुढं म्हटलं. तर त्यांनी काय केलं, रविदादांना घेतलं म्हटलं आणि दिलंय, म्हटलं तुम्ही नका काळजी करू, माझ्या चॅनलचं पण असेच होते, काय दिवस लागतील तुमचे होतील. तर ताई मला कोमलताईंनी खूप हिंमत दिली आणि काय पण मला अपलोड करायचं असेल, मी कोमलताईकडून शिकलेली आहे. कोमलताई खूप अशा दिसते तसं नाही, कोमलताईला ह्याच्यासाठी लावते मी, कोमलताई दुसऱ्यासारखे हितली गोष्ट दिसत तिथं नाही, जसं आहे ना मी आज तुटली ना, माझा व्हिडिओ ते बघितले की मला लगेच कॉल करते, जयश्री ताई तुम्ही रडला ना मला खूप वाईट वाटतं, माझा जीव तुटतो, तुम्ही नका रडू, तुम्ही का रडता. तर ताई तुमचा काल कोमलताई तुमचा रडलेला व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यातनं अश्रू जात होते आणि कुठल्या हातानं मी कमेंट करावी आणि कुठला आयडीवर न करते मला काही कळत नव्हतं. आयडी म्हणजे राजश्री या माझी, मला काही बोलावं तीच कळत नव्हतं. आम्ही फोन करत होते तर कोमलताई उचलत नव्हत्या पहिल्यांदा, कारण दाजींची तब्येत खूप खराब होती, त्या स्वतः रडत होत्या आणि आपला फोन कुठनं उचलणार. तर तेव्हापासनं ताई आणि मी दोघी पण कॉन्टॅक्टमध्ये आहे. माही बोलती, दाजी पण असते तिथं, आम्ही 2-2 3-3 तास मोबाईलवर असतो. खोटं कशाला, मोबाईल फिकरवर त्यांचा पण फेकलेला असतो, माझा पण असतो आणि कामं करताना आम्ही दोघी बहिणी बोलत असतो. आणि कोमलताईसारख्या मी जादा करून कुणाला सुद्धा एवढा जीव लावला नसेल तेवढं मी कोमलताईला लावते. ती हमेशा म्हणते ताई कुणाचा फोन मोबाईल नाही उचलला फोन, पण तुझा मी उचलणार मला म्हणते. तर मी पण म्हणते ताई मी कुणाला, कारण माझा फोन नंबर त्या हॉस्पिटलमध्ये असल्या तरी माझं उचलते, ते कुठल्या गाडीत चालल्या असेल तरी कोमलताई माझ्याबद्दल उचलते फोन नंबर फोन, कारण कोमलताई खूप वेगळ्या आहेत, माझ्यासाठी तर खूप स्पेशल आहेत त्या, त्यामुळे त्यांचा व्हिडिओ मी बनवत आहे. तर प्लीज त्या ताईंना सपोर्ट करा. त्यांच्या चॅनलचं नाव आहे कोमल बनसोडे जीवन संघर्ष असं आहे, अपंग जीवन संघर्ष. मी चुकले तर नाही, बघते एखाद वेळा अजून चॅनलचं नाव. तर ताईंचं कोमल बनसोडे मारलं तरी ताईंचं चॅनल येईल. आणि दुसरी गोष्ट तर जयश्री ताई मावशींचं, सॉरी मावशींचा मला कमेंट आलं की जयू अगं माझं कामात चाललेलं, तर जयू सोनूचा थोडंसं पेपर वगैरे दोघांचे चालले त्यामुळं त्यांच्यात होती, पण कमेंट बघावं म्हटलं कुणाकुणाचं कमेंट बॉक्स बंद पडायला लागलेत, कारण गायू जादा चपट चपट करायला लागली ना, त्यामुळं म्हटलं कमेंट बॉक्स तर बंद नाही. तर करायला गेली तर म्हटली कोमल खूप रडते गं जयश्री, तू बोलून घे जयू बेटा. तर मी म्हटलं कोमलताई तर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, एकच आहे मला ओळखीच्या, दुसऱ्या कोण? जाऊन बघते तर कोमलताईची अवस्था आणि ती दाजीची अवस्था बघून मला फोनवर मी काय ती व्हिडिओ म्हणजे टच नाही केला, मी डायरेक्ट कॉल करते, पण ताईचा नंबर दुसरीकडे बिझी होता कोमलताईचा. मग मी काय करावं काय करावं, मग परत अजून मी लावला तर कोमलताई त्यावेळी रिक्षावाल्यासनी बोलत होते. आणि भाव त्यांचा काय झालेला एक तर तुम्हाला सांगते मेन, कोमलताईंचा भावना कशा तरी कामाला म्हणजे कामं करत असताना तिथल्या कुठल्या तरी मशन्या चालू होत्या, त्या फोनचा आवाज त्यांना जाऊन फोन म्हणजे आवाजच येत नव्हता रिंगचा, म्हणजे ते भाव त्यांचा फोन उचलण्यासाठी भाव त्यांचा लहान म्हणत होते ना, अरे तुझ्या दाजींच्या पोटात दुखतंय, तू कुठं आहेस, माझा फोन तरी उचल. तर दादांचा फोन चालू होता, पण दादा काही मशन्या चालल्या होत्या, ती जेवढे पण त्यांचे रिश्तेदार काम करत होते तिथं मशनीमुळं त्यांना आवाज जात नव्हता, त्यामुळे त्या दादांना कळालं नाही. मग व्हिडिओ बघितल्यानंतर कळालं. मग तो भाव ती आलेत, दादा आले, त्यांचे आई आलेली आहे, दाजींपशी आहे. मी काल 2 ते 3 वेळ म्हणजे फोन जसं तिकडे चालू होतं मग मी व्हॉट्सअप मेसेज व्हॉइस मेसेज करू काही कळत नव्हतं. म्हटलं ताई प्लीज यार माझा फोन उचला, म्हटलं दाजीची तब्येत कशी आहे आणि काय आहे. मग ताई म्हटल्या काही रिप्लाय दिला नाही, लगेच लावला मी दुसऱ्यांदा, तर लगेच उचलला. म्हटली ताई काय झालं, रडू नका, म्हटलं शांत राहा. तर म्हटल्या अगो जयश्री ताई असं असं झालेलं आहे अचानकच, का झालं माहिती आहे का, दाजी आणि ती जेवलेले वाटतं, जेवून निवांत. म्हणले अहो ताई लय सुखानं जेवून आम्ही बसलेलो आणि नुसतं उठले उठले आणि बाहेर थोडंसं गेले तर अचानकच छातीत दुखायला लागलं. आणि त्यामुळं ना मला खूप म्हणजे कसं तरी झालं दाजींना, गॅस वगैरे असं वाटलं मला, पण माहीत आहे ना छाती दुखणं कितीही आहे. तर म्हणले अचानकच काय कळना, माझं लय दुखतंय, मला सहन होईना एवढं म्हणाले म्हणली, आणि काय सुद्धा कळना. डॉक्टरपाशी नेलं आणि एक इंजेक्शन देऊन आणलं आणि काय कमी होईना. मी म्हटलं ताई दाजींना न्या जावा आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा आणि काढू नका. जेव्हा आपण कमी जास्त काही असेल मला कॉल करा बिंदास, मी म्हणलं. आणि ताईंना खूप बोलले, खूप बोलले. आई आले त्यांच्या, रात्री लावलं, दुपारी. म्हणजे मी काल तुम्ही नका काळजी करू असं नाही, मी मी अशा वेळी ना मी घरातलं कामच सोडून देते, पण मला खूप वाईट वाटतंय. मग कोमलताईला मी रात्री पण लावला होता. मग दाजीनी का नाही जेवली नाही म्हणली, सोनोग्राफी करायची आहे ताई, पण तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमधनं माहीत होईल, कारण ताईंच्या सांगते तुम्हाला व्हिडिओमधनं, कारण माझी दाजींची मतलब तब्येत ठीक आहे. तर म्हणली ताई आता ना ठीक आहे बोलतेत म्हणले. आणि भाव माझा तिथं आहे, घरी आल्या होत्या आई आणि त्या होत्या कोमलताई. तर मी बोलले आणि त्याचवर कमेंटवर का नाही मला राजश्रीची त्यांच्या व्हिडिओवर राजश्रीच्या आयडीनं मी कमेंट करून टाकलं, मला काय कळत नव्हतं. तर त्याच कमेंटवर एक राजश्री ताईंचा मेसेज आला की ताई तू बोललेस का ग कोमलताईशी? हा मी दिलं. तर त्या ताई खूप खुश झाल्या, ताई ह्या टायमाला आपण एकमेकाच्या कामाला नाही येणार तर काय. तर ताई कोण कोणाचं नसतं, त्यांच्या जीवनात का नाही एवढं संघर्ष चाललेला आहे कोमलताईच्या. मी सांगते, दोन्ही पाय नसताना ती व्यक्ती आपल्यापेक्षा साफसुथरी राहती, ती व्यक्ती घर बघती, परपंचा स्वयंपाक जो पण जी आपण करतो ना पायवालं आपण नाही करत तो काम ती कोमलताई करते. त्यामुळे ना त्यांच्यावर खूप प्राऊड महसूस करते मी. आणि कारण का मला खूप काय त्यांच्याकडून शिकायला भेटलेलं आहे आणि ते शिकवतात आणि म्हणते ताई माझ्याकडून जेवढं होतंय ना जयश्री ताई तुम्हाला कधी हटणार नाही आणि तुमच्यासाठी मी कधीही फोन उचलीन. तर मला का नाही कोमलताईचा पूर्ण सपोर्ट आहे आणि कोमलताईने मला खूप काय मोबाईलमधनं यूट्यूबचा शिकवलेला आहे. आणि कारण मी दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही कुणाच्या यूट्यूबरच्या, तर मला कोमलताई शिकवते. माझं काय झालं की कोमलताई असंच आहे, रात्री अपरात्री आम्ही दोघी एकीमेकीचे बोलत असतो एकीमेकीला. त्यासाठी ना दाजींची तब्येत म्हणली तुमच्या हाय काळजी नका करू. तर मी सकाळी फोन लावला होता दाजींना, तर ताई उचलल्या, 10-15 सेकंद असा चाललेला मोबाईलचा, त्यांचा वॉइस मला येत नव्हता पण माझा जात असेल, कारण कोमलताईंचा मोबाईल ऑलरेडी खराब आहे. मी जेव्हा पण लावीन ना तेव्हा कोमलताई उचलते, त्यांचा ना 5-10 सेकंदानंतर आवाज येतो. मी म्हणतो का झोपले का तुम्ही? तर म्हणते अहो जयश्री ताई माझा मोबाईल असा असा झालेला आहे हो, तुम्हाला माहीत आहेच की. मग त्यासाठी मी म्हटलं ताई माझा आवाज येत असेल तर मी तुम्हाला परत लावून येते थांबा. आणि परत लावते तर ताईंचा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे, कारण मोबाईल खराब आहे ताईंचा. आणि दाजी ठीक आहेत म्हणून मला सांगितलेलं आहे, बाकीचे तुम्हाला देतील, पण ताई खूप चांगले आहेत, कोमलताई इतके चांगले आहेत. ते काल रडणं बघून त्यांच्या जीवनात ते दाजी एवढं देव माणूस कुणी नाही. प्रत्येक नवरा कसला का असेना, नवरा तो नवराच असतो. लग्न झाल्यानंतर आपल्या जीवनात नवराशिवाय काय नाही, पण ताईच्या जीवनात इतकं म्हणजे त्या दाजींची ही आहे. मी देव माणूस आहे, दादा म्हणजे दाजींना हात जोडते सदैव. माझ्या ताईला तसंच खुश ठेवा दाजी, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही एकदम देव माणूस आहात, तुमच्या पाठीशी देव आहे, आम्ही देवाला प्रार्थना करू. आणि तुम्ही सर्व माझे यूट्यूब फॅमिली जसे मला प्रेम ही करतात तसंच तुम्ही कोमलताईला द्या. आज मी बिना परमिशन घेता व्हिडिओ बनवत आहे आपल्या कोमलताईचे मी कधीच व्हिडिओ कुणाचं बनवत नाही आणि ह्याच्या पुढं पण कुणाबद्दल असं म्हणजे मी बनवणार नाही. पण ह्या ताईचं खूप, कारण बनवायची वेळ आली तर बनवीन पण, कारण कोमलताई माझ्या जवळ, माझी एक बहीण, माझ्यापेक्षा लहान आहेत त्या 2 वर्षाने, तर माझ्या बहिणीसारखे आहेत, ती मला खूप सपोर्ट करतात. तर त्यांना एवढी आपण आशीर्वाद देवाला प्रार्थना करू शकतो ना. आणि प्लीज त्यांना सपोर्ट करा आणि त्यांना मोटिवेट करा, त्यांना कमेंट चांगल्या करा आणि काळजी काळजी नको करू म्हणा. आणि कारण ताई खूप चांगल्या आहेत कोमलताई, त्यांचं रडणं बघून, कारण दोन्ही पाय नसताना ती लढतेत, आपल्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहेत कोमलताई. तर कोमलताई तुम्ही काळजी नका करू. आज माझा फोन उचललेला तुम्ही, पण तुमचा आवाज नाही आलेला आणि तुमचा मोबाईल खराब आहे. फक्त रात्री बोलला दाजी ठीक आहे, त्याच्यावर खुश आहे. आणि तुमच्यासाठी हा माझा संदेश आहे की तुम्ही खूप तडफडून, कारण आता कोमलताई दाजींच्या ह्याच्यात आहे, त्यांच्यात चहा बनवत होते, भाव आलेला रात्री चहा देते ताई, तेव्हा मी फोन ठेवला. ठीक आहे म्हटलं ताई, जेव्हा पण कोमलताई, आता पण व्हिडिओमधनं सांगते, तुमचं तर फोनवरनंच असतं आपल्या दोघीचं म्हणा, तरी कधी पण माझी गरज पडेल ताई तिथं तुमच्यासाठी मी खंबीर आहे. मी कोमलताईला पहिलं व्हिडिओमध्ये पण सांगते, फोनवर पण सांगत असते. तर सगळं काही जसं दाजी आहेत ना, दाजी एवढं देव माणूस कुणी नाही आहेत, पण खूप नशीबवान असेल त्यालाच तसले व्यक्ती भेटतात. तर दाजी तुम्ही खूप चांगले आहात, मनापासून तुमचे आम्ही तुमच्यासाठी प्रे करू. आणि सर्व यूट्यूब फॅमिली मी कमेंट बघितली रात्री, माझ्यावर रिप्लाय आल्यानंतर, तर कमेंट सगळ्यांचा आशीर्वाद भरभरून आहे, तर असेच आशीर्वाद द्या. आणि कोमलताई खूप चांगले आहेत, कोमलताईला मोटिवेट. जाता जाताना एक गोष्ट ताईंबद्दल दुबारा म्हणते, चॅनलचं नाव खूप काल पण विचारलेलं आहे, तर मी पण मनापासून म्हणते तुम्हाला. तर कोमलताईंचं नाव आहे चॅनलचं कोमल बनसोडे अपंग जीवन संघर्ष. ह्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, स्वतः बघा, त्यांच्याकडून खूप काय आपल्याला बघायला भेटेल आणि शिकायला भेटेल. कारण मी स्वतः खूप काय तुमच्याकडून आणि ताईकडून शिकलेले आहे. आज मला काय कमी जास्त झालं की मी कोमलताईला कुणाचं परमिशन न घेता कोमलताईला फोन करते आणि त्या मला सपोर्ट करतात. त्यांना कमरेच्या खाली काही दोन्ही पाय नसताना आपल्याला खूप काही शिकवण्यासारखं त्यांच्यापाशी, आणि त्यांच्याकडून खूप काय लोक शिकतात. तर ठीक आहे, त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटतं आणि तुम्ही नक्कीच तो चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांना सपोर्ट करा आणि त्यांचे व्हिडिओ नक्की बघा. तर माझं म्हणण्याचा उद्देश आहे, दाजी आहे ठीक, बाकीचं काय आहे नाही ती तुम्हाला सांगतेली. आणि तर आमची ओळख अशी एक वर्षाच्या वर झाले, 1.5 वर्ष होत आले, तर आमची ओळख अशी आहे कोमलताईंसोबत. तर एक बहीणच आहे माझ्यासाठी, माझ्यापेक्षा लहान आहे त्या, माझी एक बहीणच आहे. तर त्यासाठी एक बहिणीचं कर्तव्य एवढं तर करू शकते. मी खूप लांब आहे दिल्लीत, त्यामुळे तुम्हाला रिक्वेस्ट करते. तर चला, मनापासून दाजींसाठी खूप प्रार्थना आणि प्रेम माझं तर आहे देवाला प्रार्थना, तुम्ही पण करा. ठीक आहे, धन्यवाद. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाऊन तुम्ही चॅनल बघा आणि ताईचे लवकरच व्हिडिओ टाकायला सांगते, मी तरी कॉल करते. ठीक आहे, काळजी घ्या.